मित्रांनो, फुलाला सुगंध मातीचा मालिकेमधून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली अभिनेत्री म्हणजे Samruddhi Kelkar. समृद्धी हिने आजवर अनेक गाजलेल्या मालिकेंमध्ये काम केलेले आहे व याच मालिकेंच्या जोरावरती तिने आपला चाहता वर्ग निर्माण केलेला आहे. नुकताच समृद्धी हिने आपल्या चाहत्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी दिलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर बातमी. पण त्या अगोदर जर मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, नुकताच Samruddhi Kelkar हिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक पोस्ट शेअर केलेली आहे. या पोस्टमध्ये तिच्या हातामध्ये हिरव्या बांगड्या तसेच तिच्या हाताला मेहंदी लावलेली दिसत आहे. तसेच या पोस्टच्या खाली समृद्धीने लवकर कळवेलच असं लिहिलेलं आहे. त्यामुळे अनेक चाहत्यांना असं वाटत आहे की समृद्धी ही लग्नाच्या बेडीत अडकणार आहे. तसेच अनेक कलाकारांनी सेव्ह the date तसेच तिला शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यामुळे समृद्धीची ही पोस्ट नक्की तिच्या आगामी प्रोजेक्ट संदर्भातली आहे की खऱ्या आयुष्यामध्ये ती लग्नाच्या बेडीत अडकणार आहे या संदर्भातली आहे याबद्दल अजून पूर्ण माहिती नाहीये. अभिनेत्री Samruddhi Kelkar हिने ही पोस्ट शेअर करत आपल्या चाहत्यांना एक मोठी आनंदाची बातमी दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री Samruddhi Kelkar ही आवडते का? तसेच तिच्या या पोस्टबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.